बीडच्या जेलमध्ये walmik karad आणि sudarshan ghuleला मारहाण झाल्याची बातमी आहे. कराड आणि घुलेला झालेली ही मारहाण म्हणजे बीडमधील गँग वॉरचं प्रतीक असल्याचं बोललं जात आहे. mahadev gitte आणि अक्षय आठवले या दोघांनी कराड व घुलेला मारहाण केली असून ते बीडमधील बबन गीते गँगचे असल्याची माहिती आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे, कराड आणि घुलेला मारहाण करणारे कोण होते, जेलमध्ये नेमकं काय झालं ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या walmik karad व sudarshan ghule यांना बीड तुरुंगात ठेवण्यात आलंय. तर याच तुरुंगात mahadev gitte व अक्षय आठवले देखील आहेत. मागील पाच ते सात दिवसांपासून जेलमध्येच walmik karad आणि mahadev gitte यांच्यामध्ये वाद सुरू झाले होते. अशातच आज सकाळी नाश्त्याच्या वेळी walmik karad, sudarshan ghule आणि mahadev gitte हे समोरासमोर आले असता सकाळीच त्यांच्यामध्ये पुन्हा वाजलं आणि शाब्दिक वाद सुरू झाले आणि याच बाचाबाचीचं रूपांतर पुढे हाणामारीमध्ये झालं. सोमवारी तुरुंगात नेहमीप्रमाणे बंदी होती. सकाळी नाश्त्याच्या वेळी बंदी उठवल्याने सर्व कैदी बाहेर मोकळे होते. त्यावेळी mahadev gitte आणि अक्षय आठवले हे दोघे जण walmik karad याच्या अंगावर धावून गेले. तेव्हा बाजूलाच असणारा sudarshan ghule walmik कराडच्या मदतीसाठी धावून आला. mahadev gitte आणि अक्षय आठवले या दोघांनी वाल्मिक कराडवर चालून जात कराड व घुलेला मारहाण केल्याची माहिती आहे. वाल्मिक कराडने आपल्याला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याने आपल्याला हा तुरुंगवास भोगावा लागत असल्याचा समज महादेव गीतेचा होता. अशातच कराड समोर दिसल्यावर आपल्याला खोट्या गुन्ह्यात का अडकवलं याचा जाब विचारत गीतेने आठवले सोबत मिळून कराड व घुलेला मारहाण केल्याची माहिती सांगण्यात येत आहे. मात्र हे प्रकरण वाढण्याआधीच तुरुंगातील पोलीस कर्मचाऱ्यांनी यात मध्यस्थी करत ही हाणामारी थांबवली आणि या हाणामारीला मोठं स्वरूप प्राप्त होण्याआधीच वेळीच याला आळा घातला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात dhananjay munde यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या बाबूराव आंधळे यांची एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री परळी येथे हत्या झाली होती. या प्रकरणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते, mahadev gitte व अन्य काहींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. ज्यातील बबन गीते तर फरार झाला, मात्र महादेव गीतेसह इतरांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. mahadev gitte देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत. राजकीय वादांमुळे कराड व गीते यांच्यात वैर होतच, पण बापू आंधळे हत्या प्रकरणानंतर महादेव गीतेचा वाल्मिक कराडवर असलेला लाग अजूनच वाढला. बापू आंधळे हत्येवेळी झालेला गोळीबार dhananjay munde समर्थक गट व राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात झाला होता. या प्रकरणात दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या.
दोन्ही गटांचे मिळून सुमारे एकोणीस जणांवर गुन्हा नोंद झाला होता, ज्यात वाल्मिक कराड विरोधातही जीवे मारण्याचा प्रयत्न आणि कट रचल्याप्रकरणी गुन्हा नोंद होता. मात्र परळी पोलिसांनी तपासात वाल्मिक कराडचा सहभाग नसल्याचं सांगून त्याचं नाव आरोपींच्या यादीतून वगळलं होतं. मात्र महादेव गीते यांना मात्र आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलं होतं. तर कराडच्या सांगण्यावरूनच त्याने न केलेल्या गुन्ह्यात आपल्याला आरोपी करण्यात आलं असा महादेव गीतेचा समज झाला, ज्याचा राग त्याच्या मनात गेल्या नऊ महिन्यांपासून होता आणि वाल्मिक कराडला समोर पाहताच त्याच्या रागाचा उद्रेक झाला आणि यातूनच ही घटना घडली असावी असा अंदाज लावला जातोय. भाजपा आमदार सुरेश धस यांनी यासंबंधी माहिती दिली आहे. त्यावेळी ते म्हणाले की मला या प्रकरणाची माहिती आहे. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनी ही मारहाण केलेली आहे. महादेव गीते याला अटक होण्यापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. मला खोट्या गुन्ह्यात कसं गुंतवलं हे सांगून मग तो जेलमध्ये गेला आहे. इतरांना खोट्या गुन्ह्यात कसं अडकवायचं, कोणाला खोट्या प्रकरणात अडकवायचं, अशा सर्व प्रकरणामुळे त्यांना मारहाण झाली असेल, त्यांच्यात झटापट झाली, कोणत्याही वस्तूने मारण्यात आलेलं नाही. यासाठी वाल्मिक कराडला रुग्णालयात वगैरे दाखल करणार नाही, त्याला फक्त दोन कानशिलात लगावण्यात आले आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अमरावती किंवा नागपूर जेलमध्ये हलवलेलं चांगलं होईल असं सुरेश धस यावेळी म्हणाले होते. तर यावेळी सुरेश धस यांनी कराड व गीते यांच्यामध्ये असलेल्या शत्रुत्वाबद्दल देखील भाष्य केलं आहे. walmik karad ज्यांना शत्रू समजतात ते बबन गीते आणि हे सर्व त्यांचे समर्थक आहेत. महादेव गीते याला बापू आंधळेच्या प्रकरणी गोवण्यात आलेले आहे. त्याचा सहभाग आहे की नाही हे तपासात समोर येईल. त्याने स्वतः सांगितलेलं की माझा या प्रकरणाशी काहीही सहभाग नाही, विनाकारण मला गोवण्यात आले. बबन गीते यांनाही अडकवण्यात येत होतं. घटना साडेआठला झाली आणि तक्रार करताना सातची वेळ दाखवली. ते केल्याशिवाय बबन गीते यात अडकत नव्हता असं सुरेश धस यावेळी म्हणाले असून ही मारहाण दोन टोळक्यांमध्ये असलेल्या रागातून झाल्याचं त्यांनी सूचित केलं आहे. या सर्व प्रकरणानंतर बबन गीतेची सोशल मीडिया पोस्ट देखील चर्चेचा विषय ठरली आहे, ज्यातून महादेव गीते यांनी कराडला मारहाण केल्याची बातमी खरी असल्याचं स्पष्ट होतंय. अंदर मारना या मरना सब कुछ माफ है अशा आशयाची ही पोस्ट आहे. तर यासोबतच काही दिवसांपूर्वी याच अकाउंटवरून हॅपी बर्थडे महादेव गीते, तुम तिलक हो हमारे माथे का अशी पोस्ट करण्यात आली होती, ती ही चर्चेत आली आहे. आणि या सगळ्यातून बीडमध्ये टोळी युद्ध अजूनही सुरू असल्याचं स्पष्ट होतंय. walmik karad आणि sudarshan ghule याला बीड तुरुंगात महादेव गीतेच्या टोळीकडून झालेल्या मारहाणीनंतर आता महादेव गीते यांची रवानगी संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात करण्यात आली आहे. त्याच्यासोबत इतरही चार आरोपींना बीड कारागृहातून हर्सुल कारागृहात पाठवण्यात आलं आहे. यावेळी पोलीस व्हॅनमध्ये बसताना वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झाली असल्याचं महादेव गीते यांनी म्हटलं आहे. आम्हालाच मारहाण करून वर आम्हालाच दुसऱ्या कारागृहात पाठवत आहेत.
पोलीस प्रशासन त्यांना पूर्णपणे मदत करत आहेत असा गंभीर आरोपही यावेळी गीतेकडून करण्यात आलाय. तुरुंग प्रशासन मारहाण झाल्याचा दावा फेटाळत असलं तरी देखील दुसरीकडे मात्र तातडीने चार आरोपींना बीड कारागृहातून हलवण्यात आल्याने यावर शंका उपस्थित केली जात आहे. तर महादेव गीते आणि अक्षय आठवले यांच्याकडून मारहाण झालेली असल्याचा दाव्याला दुजोरा देण्यात आलेला आहे. तसंच सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची देखील मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. अगोदरच बीडच्या जेलमध्ये कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याच्या बातम्या अधूनमधून येत असताना ही घटना समोर आल्याने जेलमधील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तसेच बीडमधील गुंडाराज देखील दिसतं तितकं छोटं नसल्याचं समोर येतंय. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.